नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत गर्भधारणेची चिन्हे आणि लक्षणे. पहिल्यांदा गर्भधारणा राहिली असेल तर कोणती काळजी घ्यावी या संदर्भातला आजचा हा व्हिडिओ. तरी तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. एखादी स्त्री जेव्हा गर्भवती होते तेव्हा तिच्या शरीरात अनेक बदल होतात. प्रत्येक गरोदर मातांसाठी लक्षणे हे वेगवेगळी असू शकतात. सुरुवातीच्या लक्षणांपैकी मासिक पाळी चुकणे, लघवी वाढणे, मळमळ आणि उलट्या होणे, मूड बदलणे, थकवा जाणवणे, वेगवेगळे अन्नपदार्थ खाण्याची इच्छा होणे. मासिक पाळी चुकणे हे गर्भधारणेच्या सुरुवातीच्या आणि सर्वात सामान्य लक्षणांपैकी एक लक्षण आहे. तरीही मासिक पाळी चुकली म्हणजे तुम्ही प्रेग्नेंट आहात असा याचा अर्थ होत नाही. डोकेदुखी आणि चक्कर येणे गर्भधारणेच्या सुरुवातीच्या काळात हे सामान्य आहे. हे सहसा बदललेल्या हार्मोनच्या पातळीमुळे आणि रक्ताचे प्रमाण वाढल्यामुळे होते. निद्रानाश होणे. निद्रानाश हे गर्भधारणेचे आणखी एक सामान्य लक्षण आहे. तणाव, शारीरिक अस्वस्थता, हार्मोनल बदल ही याची मूलभूत कारणे आहेत. स्तनातील बदल. स्तनातील बदल हे गर्भधारणेच्या पहिल्या आठवड्यांपैकी पहिल्या लक्षणांपैकी एक आहे. तुमचे स्तन कोमल आणि सुजलेले, संवेदनशील आणि सामान्यतः जड किंवा भरलेले वाटू शकतात. मॉर्निंग सिकनेस. मॉर्निंग सिकनेस जसे की उलट्या हे एक सामान्य लक्षण आहे जे सहसा पहिल्या 4 महिन्यात दिसून येते. मॉर्निंग सिकनेस हे गर्भधारणेच्या सर्वात सामान्य लक्षणांपैकी एक लक्षण आहे. योनीतून स्राव. योनीतून स्राव वाढणे हे गर्भधारणेच्या पहिल्या लक्षणांशी संबंधित आहे. गर्भधारणा झाल्यानंतर 1 ते 2 आठवड्यांपर्यंत तुमचे डिस्चार्जचे उत्पादन वाढू शकते. गर्भधारणा सुरू असताना स्राव देखील वाढू शकतो. थकवा जाणवणे. गर्भधारणेच्या सुरुवातीच्या काळात जबरदस्त थकवा जाणवणे ही सामान्य बाब आहे. तुमच्या हातांना मुंग्या येणे. तुमच्या हातांना मुंग्या येणे आणि सुन्न होणे हे गर्भधारणेदरम्यान 60% स्त्रियांना प्रभावित करतात. डाग पडणे किंवा हलका रक्तस्राव होणे. हे ऐकून तुम्हाला आश्चर्य वाटेल की स्पॉटिंग किंवा हलका रक्तस्राव हे गर्भधारणेचे प्रारंभिक लक्षण असू शकते, परंतु सुमारे 1/3 स्त्रियांना याचा अनुभव येतो. डॉक्टरांचा असा विश्वास आहे की हे फलित अंडी गर्भाशयाच्या अस्तरात जोडले जाते. याला अनेकदा इम्प्लांटेशन रक्तस्राव असे म्हणतात. हे मासिक पाळीच्या रक्तस्राव किंवा गर्भपातापेक्षा वेगळे असते. तोंडाची चव बदलणे. अनेक स्त्रिया गरोदरपणात तोंडात धातूची चव आल्याची तक्रार करतात.
पहिल्या त्रैमासिकात एकूण सवयीतील बदल होणे ही सामान्य बाब आहे. वासाची संवेदनशीलता. स्त्रिया गरोदरपणात त्यांच्या सभोवतालच्या वासांबद्दल अधिक संवेदनशील किंवा प्रतिक्रियाशील होतात आणि बऱ्याचदा वासाची वाढलेली भावना पहिल्या तिमाहीत किंवा त्यानंतरही टिकून राहते आणि मळमळ यासारख्या इतर लक्षणांना कारणीभूत ठरते. वजन वाढणे. तुम्ही तुमच्या प्रेग्नन्सीच्या पहिल्या काही महिन्यात 1 ते 4 किलो वजन वाढण्याची अपेक्षा करू शकता. दुसऱ्या तिमाहीच्या सुरुवातीस तुम्ही तुमचे वाढलेले वजन पाहूही शकता. गर्भधारणेदरम्यानची लक्षणे. काही काही स्त्रियांना गर्भधारणेदरम्यान उच्च रक्तदाब असू शकतो. बद्धकोष्ठता जाणवते, पेटके येतात. तुमच्या गर्भाशयातील स्नायू ताणणे आणि विस्तारू लागतात, त्यामुळे तुम्हाला काही संवेदना जाणवू शकतात. पाठदुखी. गर्भातील वाढत्या वजनासाठी हार्मोन आणि स्नायूंवरील ताण ही गर्भधारणेच्या सुरुवातीच्या काळात पाठदुखीची सर्वात मोठी कारणे असतात. अशक्तपणा. गरोदर महिलांना अशक्तपणा असण्याची शक्यता असते, ज्यामुळे हलके डोके होणे आणि चक्कर येणे यांसारखे लक्षणे दिसून येतात. नैराश्यही जाणवते. काही गरोदर महिलांना त्यांच्या गरोदरपणात नैराश्य येते, जे ती अनुभवत असलेल्या जैविक आणि हार्मोनल बदलांचा परिणाम असतो. छातीत जळजळ होणे. संप्रेरकातील बदलांमुळे तुमचे पोट आणि अन्ननलिका यातील झडप सैल होऊ शकते. जेव्हा पोटातील ॲसिड बाहेर पडते तेव्हा यामुळे तुमच्या छातीत जळजळ होऊ शकते. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.